गुड मॉर्निंग सर्वांना. 31 मार्चला माझा बड्डे असतो आणि 30 मार्चला माझे छोटे दीर आकाश, तुम्ही बऱ्याच व्लॉगमध्ये बघितलंही आहे त्यांना, आणि नसेल बघितलं तर आजच्या व्लॉगमध्ये बघा. तर 30 मार्चला रात्रीच 10 वाजता ते हे केक घेऊन आलते आणि आम्ही 12 वाजता हे माझं बड्डे सेलिब्रेशन केलं होतं. आणि या वर्षीचा माझा जो बड्डे आहे तो खूप म्हणजे खूप मला कधीही न विसरणारा बड्डे आहे. त्यामुळं आजचा व्लॉग स्किप न करता बघत राहा, कारण आम्ही अक्कलकोटलाही गेलो. अक्कलकोटला प्रगट दिन, स्वामींचं दर्शन, खूप साऱ्या मेमरीज गोळा झाल्या. त्यामुळं व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
चमचा
Happy birthday to you Triveni.
बायकोचं नाव आठवतंय.
Happy birthday to you. चालू का आता? केक आणला तू, मी चालायला.
Thank you so much Akash, कारण मी जन्मल्यापासून हा माझा पहिलाच बर्थडे केक आहे जो की मी रात्रीच्या 12 वाजता कट केला आहे. त्यामुळं ही एक गोड मेमरी आहे आणि सरप्राईज बर्थडे सेलिब्रेशन केलं आणि मला माहितीही नव्हतं, त्याबद्दल खरंच परत एकदा thank you.
खाली पडून
पडत पडत पडत. चाल मम्मी, चाल.
आणायचं. चार आधी पप्पाला.
मस्त केक आहे,
Red
red velvet,
red velvet. पुन्हा आणलं?
थोडासा.
तनिष्का.
थोडाच आहे, नाही.
आयुष्यभर कधीही न विसरणारा असा या वर्षीचा माझा बर्थडे ठरलेला आहे, कारण स्वामींचा प्रगट दिन, त्या दिवशी अक्कलकोटमध्ये जाऊन दर्शन आणि एवढं छान असं बर्थडे सेलिब्रेशन. यापेक्षा मोठेही बर्थडे सेलिब्रेट होतील भविष्यात, पण हा बर्थडे जो आहे तो मी कधीच विसरू शकणार नाही. इतक्याच या गोड आठवणी या बर्थडे मला मिळालेल्या आहेत. त्यामुळे आपला व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. स्वामींचा प्रगट दिन, स्वामींचा पाळणा आणि इतकी सुंदर वाद्यसुद्धा वाजवतात ना, त्यामुळं नक्की बघा.
तू चारणार नाही.
चारलं की
कोण चारला मग?
घ्या की आकाश, छान आहे केक, खावा.
घ्या रे घ्या.
थांब, मी आज त्याला घेऊन येऊ का?
काय
नको.
काय घेऊन यायचं?
प्लेट आणायची का?
हा.
खाणार असला तर घेऊन या, नाही तर हाय आम्ही खातो.
हा.
अक्कलकोटमध्ये पोचल्यानंतर आत तर फोटो किंवा व्हिडिओ अलाउड नाही आहेत, पण बाहेर जो वटवृक्ष आहे त्याच्या खाली आल्यानंतर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला मस्त असं स्वामींच्या वटवृक्षांचं, स्वामीचं दर्शन घडवून द्यावं. आणि आदल्या दिवशीच गुढीपाडवा होता, तर ती गुढीसुद्धा उतरवलेली नव्हती.
तशीच उभी होती. तर म्हटलं स्वामींच्या दरबारातल्या स्वामींच्या अक्कलकोटमधल्या गुढीचं पण तुम्हाला दर्शन द्यावं म्हणून मस्त अशा गुढीचं सुद्धा शूटिंग घेतलं. त्यानंतर दोन माझ्या छान अशा लक्ष्मींचं, गृहलक्ष्मींचं सुद्धा म्हटलं तुम्ही दोघी उभा राहा, कारण ह्या गोड आठवणी असतात, गोड आठवणी या आपल्याला गोळाच कराव्या लागत असतात. त्या दोघींचे पण छान असे फोटो घेतले, व्हिडिओ घेतला. आणि इथं बघू शकता हा याच फ्रेमपाशी अक्कलकोटला जे जातात ना ते इथंच फोटो बरेच जण काढतात. ही जी फ्रेम आहे ती अगदी रुद्राक्षांपासून बनवलेली आहे आणि सगळ्यांची इतकी इच्छा असते इथं जाऊन फोटो काढायची आणि खूप गर्दी असते इथं फोटो काढण्यासाठी. आणि आज तर प्रगट दिन होता, त्यामुळे इतकी भयंकर अक्कलकोटमध्ये गर्दी होती. पण एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगायची म्हणजे तुम्ही पुढे जाऊन व्लॉगमध्ये बघालच, जेव्हा स्वामींचा प्रगट दिन 12 वाजता साजरा झाला, त्यानंतर पाळणा झाला आणि पाळणा झाल्यानंतर आतमध्ये अक्षरशः मला जवळ जाऊन स्वामींच्या पादुकांचं एक मिनिटासाठी का होईना स्पर्श करून दर्शन मिळालं. यासारखी गोष्ट माझ्या आयुष्यात कुठलीच नसणार आहे. यापेक्षा मोठं माझ्या आयुष्यात काहीच नसणार आहे. ते पण माझ्या वाढदिवसा दिवशी मला एवढ्या जवळून स्वामींच्या चरणाला स्पर्श करता आला, ही माझ्यासाठी ना कधीही कधीही न म्हणजे विसरणारी अशी ही आयुष्यातली गोड आठवण झालेली आहे. इथं आता स्वामींच्या प्रगट होण्याची वेळ होत आलेली आहे आणि त्याची सगळी तयारी इथं सुरू आहे, त्यामुळे व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तुझ्या घरी येऊन गुरु राहिले, तुझ्या घरी येऊन गुरु राहिले, साऱ्या जगे अक्कलकोटाचे तुझ्या घरी येऊन गुरु राहिले. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हो दादा, इकडे द्या ना, इकडे इकडे द्या. Thank you.
Digambara Digambara Shripad Vallabh.
हा, होय का? मला तर आता पाठ करायचंय. नाही, आता म्हणजे करते करते करते. हा, एवढ्या लांबून यायचं, असं जायचं म्हणल्यावर बरोबर आहे. आपलं नशीब टायमिंग होतं इथं आपण. उनका बुलावा आना चाहिए.
बस का?
जय जय स्वामी समर्था बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. किवले रोप गावी किवले रोप गावी जय जय स्वामी समर्था बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
तिला शिकवलं
काय काय
दिसतंय कोण गेलं?
कोण
दिसतच नाही कोण.
काय? हा बस का. एक शू काय तुम्ही शॉर्ट घे ग.
इथं आता पाळणा वगैरे म्हणून झाला आणि इथं पालखीच्या जवळ आतमध्ये आम्ही गेलेलो आहे आणि इथंच आता सगळेजण एक साखळी करायला लागलेत आणि इथून जवळून अगदी म्हणजे माझ्या समोर कुणीच नाही अशा पद्धतीनं ती स्वामींची पालखी गेली आणि तिथून जाताना इतकं सुंदर माझं दर्शन झालं. व्लॉगमध्ये तुम्ही जर आता बारीक लक्ष देऊन बघितलं ना तर तुम्हाला दिसेल सुद्धा सगळं. या सगळ्या गोष्टींचं श्रेय आहे ना ते फक्त माझ्या आहोंना आहे, त्यांच्यामुळेच या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. एवढं छान असं दर्शन झालं आणि स्वामींची माझ्यावरती काहीतरी कृपा असेल, माझ्या वडिलांचे आशीर्वाद आहेत, वडिलांची माझ्या तेवढी सेवा आहे, त्यामुळे मला हे दर्शन कदाचित मिळालं एवढ्या जवळून. त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की अशी लोक म्हणजे देवाने माझ्या आयुष्यात माणसं दिलेत की जी माझ्या इच्छा पूर्ण करतात आणि करण्यासाठी मदत करतात. तर आता इथून ना इतकं सुंदर तुम्ही व्लॉग बघत राहा, अगदी 2 मिनिटात इतकं छान आमच्या सगळ्यांचं चौघांचंही आहोंना पण आतमध्ये आरतीच्या टायमिंगला ते मंदिरात होते, आम्ही पण इथं आरतीच्या टायमिंगला मंदिरात आणि इथं इतक्या पालखीच्या जवळ होतो, जे कधीही नशिबात वाटलं सुद्धा नव्हतं ती गोष्ट घडली, ती फक्त स्वामींमुळं, आहोंमुळं. आणि इथं आता बघा ह्या स्वामींच्या चरण पादुका आहेत आणि इतक्या जवळून मला दर्शन मिळाले, इथं दिसले असेल बघा आत्ता मी तुम्हाला. हा माझा जन्मदिवस जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी कधीच विसरणार नाही. कसा वाटला मग आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा. नंतर भेटू. श्री SwamiSamarth.